नमस्कार, Harshali's worklife या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत. tulasi vivah म्हणजे कुटुंबातील प्रेम आणि एकत्र येणं, परंपरेचा मान राखणं हे तर आहे, परंतु आजकालच्या धावपळीच्या जगात सण कुटुंबियांसोबत साजरा करणं आणि त्यांच्यासोबत वेळ घालवणं खरंच एक निमित्त ठरतात. आधुनिक जगात घर आणि काम सांभाळणं हे सण जे आहेत ते आपल्या परंपरेचा एक भाग आहेत आणि ते आपल्याला खरंच आनंद देतात. कितीही कमी वेळ असला ना तरी पण साध्यातल्या साध्या पद्धतीने तुम्ही सेलिब्रेट करा, परंतु तो सण साजरा करणं ना खूप गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपण अगदी साध्या पद्धतीने tulasi vivah साजरा करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिली जी गोष्ट आहे ना ती म्हणजे वेळ. कोणताही सण हा अचानक येत नाही, तर ते आपल्याला कॅल-, कॅलेंडरमध्ये दिसतच असतं. कोणत्या सणासाठी कोणत्या गोष्टी लागतात तेही आपल्याला माहीत असतं आणि जर माहीत नसेल तर आपण ते यूट्यूब किंवा गुगलवरती सर्च करून माहिती काढू शकतो. एकेका गोष्टीची तयारी आपण एकेका दिवसापासून करू शकतो. दोन तीन दिवस आधीपासून जर डेकोरेशनच्या वस्तू किंवा तुम्हाला डेकोरेशन नाही करायचं पण ॲक्च्युअल सणाचं काय महत्त्व आहे, जसं की आपण आता दिवाळीमध्ये पाहिलं की लक्ष्मीपूजन, तर लक्ष्मीपूजनाचं ॲक्च्युअल महत्त्व काय? डेकोरेशन करणं हे लक्ष्मीपूजनचं महत्त्व नाही, तर लक्ष्मीपूजनामध्ये आपण धनधान्यांची पूजा करतो, लक्ष्मी मातेची पूजा करतो, तर ते महत्त्वाचं आहे. गोड पदार्थ तर आपण आधीच करून ठेवलेलेच असतात. समजा तुमच्याकडे गोड पदार्थ करण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर तुम्ही अगदी साध्यातल्या साध्या पद्धतीचा शिरा किंवा बेसन लाडू हेही बनवू शकता. कोणताही सण साजरा करण्यामध्ये स्वतः इंटरेस्ट दाखवला नाही तर आपण पुढच्या पिढीला ते कसं सोपवणार आहोत आणि त्या पुढच्या पिढीला ते कशा गोष्टी करणार आहेत की ह्या कोणत्या सणाचं काय महत्त्व आहे. पण अशा जे छोटे छोटे सण असतात, जसं की हा आजचा tulasi vivah सण आहे, तर यामध्ये या सणासाठी आपल्याला अगदीच खूप अख्ख्या दिवसाची सुट्टी घेण्याची खरंच गरजेचं नाही. मी बघा आज माझ्याकडे थोडासा वेळ होता, कारण माझ्या मीटिंग्स वगैरे सगळ्या संपल्या होत्या आणि माझ्या हसबंडही अजून ऑफिसमधून यायचे बाकीच होते, तर ते येईपर्यंत मी तुळशी मातेला बघा किती सुंदर साडी घालून घेतलेली आहे. तसं एकटीच असल्यामुळे माझा थोडा गोंधळ उडाला. खूप छान दिसत होती तुळशी माता. त्याच्यानंतर मी बाहेरही थोडी रांगोळी काढून घेतली. खूप जास्त वेळ नव्हता मला, कारण ऑफिसचं दिवसभर काम करून मी कंटाळले होते. त्याच्यामुळे मी जेवढं सोप्यातल्या सोप्यात पद्धतीने जेवढी रांगोळी काढता येते तेवढी केली. अं, प्रसादासाठी, अं, छान, अं, सत्यनारायणाला जसा शिरा बनवतो, केळी वगैरे सगळं टाकून, तशाच पद्धतीने मी छान शिरा बनवला. तुळशी मातेचं छान व लग्न लावून घेतलं. लग्नासाठी ॲक्च्युली चार ऊस वगैरे लागतात, परंतु आम्हाला ते काही मिळाले नाहीत. आम्हाला एकच ऊस मिळाला. जसं तुम्हाला म्हटलं की कोणत्या गोष्टीमध्ये स्ट्रिक्ट राहू नका की हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे. आता जेव्हा लग-, तुळशी मातेच्या लग्नामध्ये आपण हे ऊस टाकतो, की तुळशीचं जेव्हा लग्न असतं ना त्या काळामध्ये ना ऊस हे मुख्य पीक घेतलेलं असतं, त्याच्यामुळे त्याचं शुभ मानून तुळशी पूजनामध्ये ऊसाचा समावेश त्यांनी केलेला आहे. तुळशीच्या लग्नाचा उद्देश खरं तर म्हणजे देव आणि मानव यांच्यातील संबंध मजबूत होणे याच्यासाठी केला जातो. जर ऊसाचा मांडव घेतला तर त्यांनी गोडवा निर्माण होतो, असं त्याच्या मागची एक धारणा आहे. काहीच अगदीच शिराही तुम्हाला करणं जमत नसेल तरी पण तुम्ही झटपट गुळ भात नाही, तुम्ही बघू शकता अगदी मी एकही याच्यातली वस्तू मी विकत आणलेली नाही, फुलं सोडून. नंतर दिवाळीसाठी जे वापरलेल्या गोष्टी आहेत ना त्याच गोष्टी वापरून मी अतिशय सुंदर आमचा tulasi vivah साजरा केलेला आहे. आपण कितीही जरी व्यस्त असलो ना तरी सण साजरा करणं आपल्या आयुष्यातील आपल्या स्वतःच्या आयुष्याला सजीव करण्यासारखं असतं, कारण हे क्षण नुसते आनंदच देत नाहीत तर आपल्या आणि आपल्या कुटुंबांना, मुलांना आणि पुढच्या पिढीलाही ते शिकवलं जातं. म्हणून वेळ कमी असला ना तरी सण साजरा करा. तर कसा वाटला माझा तुळशी विवाहाचा हा vlog?
पुन्हा भेटूया अशाच अजून छान व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.